आताची पावसासंदर्भात मोठी बातमी. मित्रांनो, आज बावीस जून दोन हजार पंचवीस रविवार. आजच्या दरम्यान लगेच दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार. जाणून घेऊयात संपूर्ण राज्याची अपडेट. हा पाऊस महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो. दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता दुपारपर्यंत राज्यातील वातावरण सामान्य असेल. काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात तापमानात वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री विदर्भात मोठ्या पावसाला सुरुवात आज होणार आहे. आज आहे बावीस जून. आजच्या दरम्यान अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा विदर्भातील सर्वत्र परिसरात आपल्याला रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस सायंकाळी आणि आज रात्री सुरू झालेला पाहायला मिळेल. कोकणात पाहिले असता कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस आज येत्या काही तासात आपल्याला सुरू झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होणार आहे. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरण रात्री दरम्यान निर्माण होईल आणि रात्रीला या परिसरातील काही भागात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरात आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री वातावरणात थोडासा बदल झालेला पाहायला मिळेल आणि या दरम्यान या परिसरातील काही भागात हलक्या पावसाला देखील सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.